माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
SSY सिद्ध समाधी योग पंढरपूर बॅच क्रमांक 11चा FAMILY DAY अतिशय उत्साहात व खेळीमेळीच्या वातावरणात जाधव मल्टीपर्पज हॉल पंढरपूर येथे पार पडला. या कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने करण्यात आली. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर BP Ronge, संस्थापक सचिव स्वेरी, ॲडव्होकेट अरविंद परशुराम जाधव, माजी नगराध्यक्ष, संस्थापक राजाराम इंग्लिश स्कूल, सौ रजनी अरविंद जाधव, प्राचार्य राजाराम ज्युनियर कॉलेज, श्री धनाजी देशमुख, अध्यक्ष सुप्रभात मंडळ, श्री हनुमंत बागल, अध्यक्ष स्वयं ज्येष्ठ विश्वस्त स्वेरी, श्री दादासाहेब रोंगे, अध्यक्ष ज्येष्ठ विश्वस्त स्वेरी, तसेच solapur हून आलेले SSY प्रशिक्षक आचार्य संतोष अडाकुल गुरुजी, सौ वंदनामा वेणुगोपाल अल्ली यांची उपस्थिती होती. प्रथमतः मान्यवरांचे सत्कार देखील करण्यात आले. यानंतर शिबिरातील साधकांनी आपल्यामध्ये झालेल्या अमूल्य बदलांबद्दल आपले अनुभव सांगितले.
आणि मी हा SSYचा कोर्स केलेला आहे. तर हा SSYचा कोर्स केल्यामुळं माझ्यामध्ये काही शारीरिक आणि मानसिक असे दोन टाईपचे बदल झालेले. तर मी औषध वगैरे घेतले, पण ते गुडघा थांबला नव्हता, मध्ये तो मधून मधून दुखायचा. पण योगासनं आणि प्राणायाम केल्यामुळं आणि हा कोर्स सतत कंटिन्युअस केल्यामुळं माझी ती गुडघेदुखी जी आहे ती गुडघेदुखी थांबलेली आहे. आणि शारीरिक अजून एक बदल सांगायचा म्हणजे की तिथला जो काही सात्विक आहार होता, त्या सात्विक आहारामुळं दिवसभर फ्रेशनेस जाणवतो आणि जवळपास 2.5 किलो वजन पण कमी झाले 15 दिवसामध्ये. हा एक चांगला बदल माझ्यामध्ये SSYमुळे झाला.
करायला शिकले आणि त्यामुळे मला खूप आणि स्ट्रेस कमी झालेला आहे आणि स्ट्रेस कमी झाल्यामुळं ॲटोमॅटिकली फिजिकली पण एकदम फ्रेश वाटतं किंवा थकवा जाणवत नाही. त्यामुळे मला खूप म्हणजे क्लासचा फार फायदा झाला आणि ह्या क्लासमध्ये आम्हाला एवढं छान मार्गदर्शन केल्याबद्दल संतोष गुरुजी आणि वंदना मा यांचे मी खूप आभारी आहे.
SSY मुळे शारीरिक बदल असा होतो की टाइम मॅनेजमेंट करायचं कळते, किती वाजता उठायचं, लवकर का उठायचं, लवकर उठलं तर त्याचे वेगळे फायदे काय काय आहेत. आणि शारीरिक बदल म्हणजे व्यायाम हा करावाच वाटत नव्हता, पण ती SSY मुळे करायची सवय लागली. कधीही 8-9 वाजता उठायची सवय असलेली, 5 वाजता उठायची सवय लागली, SSY मुळे लागलेली. होता का नाही, ती SSY मुळे पूर्णपणे निघालेला आहे आणि आम्ही आता युजफुल असं न्यू प्रोडक्ट झालेलो आहे. तर हे माझ्यात बदल फार मोठा झालेला आहे. जबाबदारी घ्यायला शिकलेलो आहे आणि विचारपूर्वक बोलायचं, विचारपूर्वक निर्णय घ्यायचा, स्टेबल राहायचं, हे सगळं शिकलेलो आहे.
माझ्यामध्ये खूप फरक पडला आहे की कारण मला पुढे यायचं पहिला म्हणजे पुढे यायचं माझं धाडस नव्हतं. कधी मी पुढं येऊ शकेल असं मला कधीच वाटलं नव्हतं, कारण म्हटलं की माझे पाय असे थरथर कापायचे. पण हा माझ्यातला महत्त्वाचा पहिला बदल झाला. आणि दुसरा म्हणजे मला मानसिक टेन्शन खूप यायचं. एकदा कोणी काय बोललं की घरात काय प्रॉब्लेम झाला की मी ते 2 दिवस माझ्या डोक्यातून जातच नव्हतं आणि त्याची चिडचिड मला जास्त व्हायची आणि ते चिडचिड म्हणजे मी मुलांवर काढायची माझ्या. ते पूर्ण बंद झालेलं आहे. आणि आनंदी जीवन कसं जगायचं त्याची गुरुकिल्ली SSY मुळे मला मिळाली आणि ते मी इथून ते फॉलो करणार आहे पुढे. आणि सातत्यात कसं राहणं किंवा आत्मपरीक्षण कसं करायचं, किंवा आपल्याला एखाद्या आता मला जर अगोदर कुणी बोललं की तू असं का केलं, मी प्रत्युत्तर लगेच करायची की तुम्ही मला असं का म्हणता, माझं काही चुकलं नाही, तुमचं चुकलं, असं मी बोलायचे. पण आता आधी मी माझ्यामध्ये मी बघते की बाबा तुम्ही म्हणताय म्हटल्यानंतर माझ्यात खरंच काही चुकलंय का, मी आधी आत्मपरीक्षण करते आणि नंतर मग मी बोलते. मग माझं चुकलं असेल तर खरंच माझं चुकलंय, मग सॉरी असं मी परत बोलते.
खरं तर न बघता बोलायचं ते मी फर्स्ट टाइम बोलतोय. गेली 11 वर्ष झालं मी सर्व्हिस करतो मोठ्या स्कूलमध्ये ॲज OS. कायम पडळ्यांचा कलाकार म्हणून भूमिका बजावली आतापर्यंत. 11 वर्षामध्ये कधीच समोर येऊन बोलण्याची संधी आली किंवा वेळ किंवा कधी प्रसंगच घडला नाही. परंतु जसं जसं शिबिर करतोय, गेले 5 जून पासून शिबिर चालू आहे आपलं. 5 जून ते 27 जून शिबिर केलं, त्यामध्ये असं एक स्टेज डेअरिंग जे होतं आतमध्ये ते बाहेर ऑटोमॅटिकली यायला लागले असं वाटायला लागले. कारण पहिला माझा अनुभव मला वाटतं 2 दिवसानंतर तुम्ही सगळ्यांसोबत मला तुझे मत शेअर करण्यासाठी सांगितलं होतं, एका ग्रुपचं लीडर केलं होतं, त्या लीडरबद्दल तुम्ही बाबा सांगा कसं वाटलं तुम्हाला. तिथून थोडंसं मला वाटलं की मी पण बोलू शकतो. अरे बापरे, माईकवर बोलायचं मी पहिले धडधड धडधड व्हायचं, तर ते आता हळूहळू एकदम कमी झालंय आणि चांगल्या प्रकारे मी बोलू लागलोय.
पुतण्याने क्लास चालू केला, पण क्लास चालू केल्यापासून असं वाटायला लागले बाबा, असं वाटायला गावात एकही व्यक्ती ठेवणे बिगर क्लास. एवढ्या जबाबदाऱ्या पार पडून टेन्शन मुक्त झालो. रोज मी 400 ते 500 रुपये चहाला घालवतो लोकांसाठी, ती पूर्ण बंद केलं. आणि मोबाईलची तर सवय अख्ख्या बसलेल्या नवीन युवकाला तर जास्तीत जास्त आहे, पण मला पण बऱ्यापैकी होती. पण ह्या क्लासमुळं मोबाईलची सवय बंद झाली, लवकर उठायला लागलो, योगा करायला लागलो. आणि मांडी घालून मी जवळ 10 ते 12 वर्ष सर बसलो नाही जेवायला, डायनिंग टेबल किंवा पुढं ताट ठेवून जेवण करतो. पण ह्या क्लासमुळे संपूर्ण मी आता ते 3-3 तास मांडी घालून बसायला लागलो.
SSY केल्यानंतर माझ्यात महत्त्वाचा एक बदल असा झाला की मी चहा फार पित होतो, दिवसात 7-8 कप चहा प्यायचो. आता मी 6 तारखेपासून एकही चहा पिलो नाही.
हा माझ्यात फार मोठा बदल झाला. दुसरं टेन्शन, मला इतकं टेन्शन असायचं की रात्रंदिवस माझं डोकं दुखायचं. SSY केल्यापासून टेन्शन मुक्त कसं झालो, तर SSYचा सिद्ध समाधी योगचा अर्थ असा आहे की टेन्शन मुक्त कसं व्हायचं. मला त्या टेन्शनमुळे इतकं डोकं दुखायचं, तर टेन्शन कसं घालवायचं हे गुरुजीकडनं शिकावं. मोबाईल वगैरे फार बघून तो कमी झाला, TV बघायचं कमी झालं आणि घरात जे घरच्या नातेवाईकांशी वगैरे जे वागत होतो, खवळाखवळी, लहान मुलाला खवळाखवळी, ते पूर्ण माझं कमी झालं. अगोदर जे होतं ते आताच्या फार मोठा बदल झाला.
माझं नाव शार्दूल पटवर्धन आणि गुरुजी जसं म्हणले की आधी काय होतं आणि आता काय झालंय एवढंच मी जास्त सांगणार आहे. मला लवकर उठायची सवय लागली आणि बऱ्यापैकी हा क्षण एन्जॉय करणे हा मेन कन्सेप्ट मला फार आवडला या गोष्टीतला. हे मागचे विचार न करणे किंवा फार पुढचे न विचार करणे, प्रत्येक क्षण आनंदी जगावं हे मला जास्त चांगलं कळलं. बाकी तर काय लोकांनी त्यांचे अनुभव सांगितलेलेच आहेत, जास्त काही मी बोलणार नाही.
यानंतर आचार्य संतोष आडाकुल गुरुजी यांनी आपल्या रसाळ वाणीद्वारे सर्वांना हसवून खेळवून मंत्रमुग्ध केले.
मुलांना एट ए टाइम जर खेळ आणि खाऊ दिला, एकाच वेळेस खेळ आणि खाऊ दिला तर आधी काय घेते मुलगा? खेळ घेतो, खाऊ घेतो? खेळ घेतो. किती लोकांना वाटतं खेळ? यस. किती जणांना वाटतंय खाऊ? हा, खाऊ पण आहे बरेच जण, बरं का. यांना समजा कुणाची पत्रिका आली लग्नाची, ते खाऊसाठी हात वर केलं ना, त्याच्या विषयी बोलतो. यांना पत्रिका आली कुणाची आणि चार पत्रिका आले, कुणाच्या लग्नाला जातील ते? जिथं छानपैकी जेवण आहे. आणि ते कार्यालयात गेल्यानंतर वधू वर कोण आहे बघणार नाही, आधी काय म्हणतील? एकटा म्हटलं चारही लग्नाला जातील ते, का म्हणजे खाऊकडे जास्त लक्ष. आता तुम्हाला आम्ही खाऊ पण देऊ आणि खेळ पण देऊ. रेडी सगळे? सगळे रेडी का? यस. हे पहा, खेळ असा आहे, इडली म्हटलं असं करायचं, वडा म्हटलं असं करायचा, वडा गोल असतो, आणि डोसा म्हटलं असं करायचा, कशा म्हटलं असं करायचं. कशा म्हणजे आमच्या SSY मध्ये दिले जाणारा चहा आहे, रात्रीचा चहा नव्हे. ओके, रेडी? इडली, वडा, डोसा हे म्हणायचं आणि करायचं. ओके, इडली, वडा, डोसा, कशा. इडली, वडा, डोसा, कशा. वडा, वडा असा आहे. किती जण चुकले हात वर करा, चुकले हात वर करा. चुकलं काय करायचं? टाक करायचं. शेजारच्या गाल समजून जोरात द्यायचा नाही. चल रेडी? हा म्हटलं का नाही ना? चला टाक. रेडी? इडली, वडा डोसा. काय लोक आवाजच काढे ना. ओके रेडी, आवाज पण करायचा आणि अक्षर पण करायचं. चला रेडी. इडली वडा डोसा कशा वडा डोसा. डोसा असा आहे. हा घ्या. चलो रेडी. इडली वडा डोसा कशा वडा इडली डोसा कशा आहे वडा वडा असा आहे. घरी गेले की विचारतात कुठे गेला होता, काय कार्यक्रमात काय केला, इकडं दोन खाल्लंय इकडं दोन. रेडी पंढरपूर रेडी रेडी का? चलो हत्ती. कोण कोण हत्तीला उडवलं? हात वर करा, हात वर करा. ताई तुम्ही कुठल्या एरियामध्ये राहता? ताई कुठल्या एरियामध्ये राहता? कुठल्या एरियामध्ये? कुठल्या एरियामध्ये राहता? यशवंत नगरला हत्ती उडता. छान. पंढरपूर रेडी. चलो रेडी. पक्षीचं नाव घेतलं तरच उडवायचं. आता मला सांगायला लावू नका की हत्तीला पंख. चलो रेडी. कावळा, चिमणी. काही लोक अर्धा तासाने भूल म्हणतात, असं कुठं तर लगेच म्हणायचं असतंय. चलो रेडी. कावळा, चिमणी, पोपट, चोर. चोरला कोण कोण हात वर केले? हा, चोरला कोण कोण ज्याने ज्याने हात वर केले, भूल केले, त्यांनी सोडून बाकी सगळ्यांनी काय करायचं? का चोर का होतो नेहमी दूर जातो.
माझी मुलगी वैष्णवी, तिच्याबरोबर माझं रोजचंच भांडण म्हणता येईल असं व्हायचं, कारण तिला जे करायचं होतं ते मी तिला करू देत नव्हते आणि तिला जे करायचं ती करतच होती. त्यामुळे <laughs> आता या ज्या छोट्या मुलं आहेत त्यांच्या मम्मीचं मी बघतेय की आता मॅडम पण म्हणत होते सकाळी आपलं काय ठरतं, मोबाईल घ्यायचं नाही, मोबाईल घ्यायचं नाही तर मग काय करायचं हे तर नाही सांगितलं, फक्त मोबाईल घ्यायचं नाही. तर असं पण माझं सारखं तिच्याबरोबर व्हायचं. आणि मला सेकंड प्रेग्नन्सी जेव्हा झाली तेव्हा मला असं होतं की मला पहिल्या प्रेग्नन्सीमध्ये जे काही चॅलेंजेस आले ते मला दुसऱ्या या दोन मुलांबरोबर नको आहे. तर इन्फंट सिद्ध प्रोग्राम म्हणून प्रोग्राम मला समजला आणि तो मी माझी मुलं 8 वर्षानंतर केला, सॉरी 8 महिन्यानंतर केला. त्याच्या अगोदर पण ह्या क्लासमध्ये आपल्याला म्हणजे आता तुम्ही सगळे शेतकरी आहात तर तुम्हाला माहिती आहे की एखादं पर्टिक्युलर पीक घ्यायचं असेल तर त्याच्या अगोदर त्याची तयारी असते, राईट. तसंच जेव्हा प्रेग्नेन्सी राहण्याच्या अगोदर पण एखाद्या स्त्रीचं पिरियड्स म्हणा व्यवस्थित यायला पाहिजे आणि पोषक वातावरण पण त्याला लागतं. तर हे पिरियड प्रेग्नेन्सीच्या अगोदरचं आणि प्रेग्नेन्सीमध्ये पण 9 मंथ्सची स्थिती तिची कशी असायला पाहिजे. आपण सगळे म्हणतो की प्रेग्नेन्सीमध्ये खूप आनंदी राहायला पाहिजे किंवा देवकार्य जास्त करायला पाहिजे किंवा भगवद्गीता जास्त वाचायला पाहिजे, असं सगळं 9 मंथ्समध्ये करायला सांगतात. पण का आणि कसं राहायचं आनंदी हे सांगितलं जात नाही. तर एखाद्या स्त्रीच्या आजूबाजूला कोण राहतं? त्याची आई, सासू, नणंद आणि बाकीच्या. पण हे जे असतात की आम्ही काही प्रेग्नेंट राहिलो नाही का, आमचं काही झालं नाही का, अशा या छोट्या छोट्या सेंटेन्समुळे ती स्वतःचं मनस्थिती व्यवस्थित ठेवू शकत नाही. तर या क्लासमध्ये आपल्याला या मुलाचं फिजिकल, मेंटल, सोशल, इमोशनल आणि स्पिरिच्युअल डेव्हलपमेंट कसं करायचं याबद्दल कळतं.
यानंतर मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले.
मी गुरुजींचं आणि वंदना माचं यासाठी अभिनंदन मानणार आहे की आज त्यांनी त्यांचा स्वार्थ काही नाही. समाजामध्ये प्रत्येक जण श्रीमंत असो, गरीब असो, मध्यम असो, लहान असो, मोठा असो आणि स्त्री असो, पुरुष असो, प्रत्येकाला टेन्शन आहे आणि हे टेन्शन काही केल्यानं जात नाही आणि यांना मानसिक समाधान मिळण्यासाठी हा त्यांचा जो उठाठेव आहे तो अतिशय नावाजण्यासारखा आहे. मी सर्वांना विनंती करणार आहे की या गुरुजींचं आणि या माचं जोरात टाळ्या वाजवून अभिनंदन. गुरुजी फार ते 10 मिनिटं बोलले, अतिशय विनोदी बुद्धीने काय सांगितलं होतं आपल्याला. आज त्यांनी काही जोक करायचा प्रयत्न केला. उद्देश काय होता की मी तर असे अनेक करोडपती बघितले रोंगे सर की किती मोठी गाडी असली तर ते झोपू शकत नाही. अनेक अशा फॅमिली आहेत की बुद्धीला श्रीमंतीला खूप मोठे आहेत परंतु त्यांना सुख नाही. बरोबर आहे का नाही? समोर माझे मित्र बसले. हा कशामुळे आहे तर आपल्या चुकीच्या विचारामुळे आहे. हे कोणी सांगायचं आपल्याला?
आज SSY काय आहे, कशासाठी स्थापन झाली, कुणी केली, सन्माननीय कैलासवासी गुरुवर्य मी प्रभाकररावांना मनापासून वंदन करतो की ह्या विचाराची सुरुवात त्यांनी बेंगलोरमध्ये केली आणि जे साधक आहेत त्या साधकांनी या विचाराचा प्रसार, जसे गुरुजी सारखे अनेक मान्यवर आपल्या या समाजामध्ये अतिशय दुःखी असणाऱ्या व्यक्तींना आनंदी कसं ठेवता येईल याचं मार्गदर्शन ते करताय. खरोखर ही पुण्याची गोष्ट आहे.
प्रिमायसेसमध्ये आज SSYचा कार्यक्रम घेतला, हे आमचं भाग्यच आहे. तर मी सुद्धा पूर्वीची साधकच आहे, आम्ही SSYच्या परिवारातलेच आहे. आज आपला कुटुंब दिवस म्हणून साजरा करतोय. तर मी माझे अनुभव सांगते. जेव्हा आम्ही सुरुवातीला गेलो तेव्हा इंजिनिअरिंग कॉलेजचे सगळे ट्रस्टी आणि इतर सर्व ते मॅडम ते आम्ही सगळे SSY केलो. त्यामुळे आमचं एक एवढं चांगलं बॉन्डिंग झालं की ती इंजिनिअरिंग कॉलेज म्हणजे हे आमचंच कॉलेज किंवा ती सगळे ट्रस्टी आहेत ते आपलेच आहेत, असा जो भाव निर्माण झालाय तो अजूनपर्यंत कंटिन्यू आहे. म्हणजे पूर्वी आम्ही 10-15 वर्षापूर्वी केलेले SSY अजूनही आपल्याला हे आपले वाटतात, म्हणून आज तुम्हाला फॅमिली डे करावा लागला. तर अजून एक उदाहरण सांगते. जेव्हा मी SSY केले तेव्हा एक सतीश देशमुख म्हणून टक्कमचे तरुण होते, ते माझ्याबरोबर SSY केले. त्यांची ना आमची एवढी बॉन्डिंग वाढली की तो त्यांचं लग्नाचं चालू होतं, तर त्यांनी मुलगी पसंत केल्यानंतर पहिल्यांदा त्यांनी मला सांगितले की मॅडम तुम्ही जर ती मुलगी फोनवर बोलून हो म्हटला तरच मी करेन. आणि त्यावेळेला मी त्या मुलीशी फोनवरती बोलले, आज ती आहे तिथं. तर इतकं अटॅचमेंट वाढते ना ह्या. आणि मी माझ्या मुलांचं लग्न व्हायच्या आधीच आजी झाले. त्यांनी म्हणजे दोघं इतके अटॅचमेंट माझ्या राहिले की ती मुलं सुद्धा आजीकडे जायचं तर पंढरपूरच्या का माजलगावच्या असे प्रश्न विचारतात. म्हणजे मला एवढ्या लवकर त्यांनी आजी केलं. म्हणजे हा आनंद आहे ना जो फॅमिलीमध्ये जो SSY मध्ये मिळतो तो आनंद तुम्हाला कुठंच मिळणार नाही. म्हणजे अशी काही नाती असतात, व्यावहारिक नाती असतात कामापुरती, तशी ही नाती नाही आहेत, ही एकदम एकदम बॉन्डिंग आहे. तर मला असं वाटतं की तुम्ही पण हे SSY करावं, कारण आपण आपल्यासाठी जगलोच नाही, आपण दुसऱ्यासाठी स्वतःची ओळख किंवा आपलं करिअर करण्यासाठी जगलोय आतापर्यंत. आणि आता वाटतं की एवढ्या उशिरा अरे आपण जगलोच नाही, स्वतःसाठी वेळच दिला नाही, मुलांसाठी, नातवंडांसाठी. तर आता तुम्हाला एक छान संधी आलेली आहे पंढरपूरमध्ये, तर तुम्ही सगळ्यांनी ह्या SSYचा कोर्स करावा.
ते अनुभूती पूर्णत्वाने असं म्हणता येणार नाही, पण गुरुजी आपला एक 3.5 दिवसाचा कोर्स साधारण 2000च्या आसपास स्वेरीचा डेव्हलपमेंट चालू होती. स्वेरीची इमारतीचं काम झालं नव्हतं, जेवढं झालं होतं त्याच्यामध्येच आपण विद्यार्थ्यांसाठी घेतलेला होता आणि तो कोर्स मी अगदी विद्यार्थी म्हणूनच इमानी एकबारी केलेला होता. कोणताही कोर्स करायचा तर तो 100% इन्व्हॉल्व होऊन करायचा, असं मी आपली स्वतःची बांधलेली घुंगाट आणि त्या दरम्यान कोर्स केला किंवा त्याच्या थोडासा अगोदर मला संधी मिळाली होती शिवाजी विद्यापीठाच्या व्यवस्थापन परिषदेचा सदस्य होण्याची आणि काम करण्याची. आणि मग हा कोर्स केला, ज्याने फुल केला त्यांच्यापेक्षाही चांगल्या पद्धतीनं मी तो इम्प्लिमेंट करत होतो. कोल्हापूरला जाताना माझा डबा असायचा, डब्यात काय असायचं, मोड आलेली मटकी किंवा मूग असायचे. मला अजूनही आठवते, बरेच वर्ष तो उपक्रम मी राबवला होता. डबा घेऊन गेलो की बरेच लोक भेटली की पहिला डबा उघडा म्हणायचो. एक त्यात वेगळा आनंद, वेगळा एक दिशा निश्चितच मिळत गेलेली होती. आपण बघतो समाजामध्ये आपल्या स्वतःपासून सगळ्यांकडे ऑब्झर्व केलं तर लक्षात येते, प्रत्येक जण आपण तत्पर असतोय, पुढाकार घेत असतोय. कशासाठी? तर जबाबदारी टाळण्यासाठी. प्रत्येकानं पुढाकार घ्यावा असं अपेक्षित असतंय. अपेक्षा म्हणून शब्द वापरणार नाही, पण खरंच थोडासा आपला आतून विकास करायचा असेल तर प्रत्येकानं पुढं आलं पाहिजे, पुढाकार घेतला पाहिजे. कशासाठी घेतला पाहिजे? तर जबाबदारी स्वीकारण्यासाठी. कुठं काय घडलं, थोडंसं फेल्युअर आलं, प्रत्येक जण पळ काढत असतोय आणि दुसऱ्याला दोष देत असतोय, ते त्यांच्यामुळं घडलं, मी तर काही केलं बाबा, माझ्यासारखं कुणीच केलं नाही, पण काय तिथं ऐकलं नाही माझं, त्यांनी काय केलं नाही, सहकार्य केलं नाही, काय नाही. पण चुकून माकून कधी यश तिथं मिळालंच तर मात्र प्रत्येक जण पुढं असतंय. ते त्याने काहीच केलं नाही, इतकं मी सांगून सुद्धा काही केलं नाही, पण हे सगळं माझ्यामुळं घडलेलं आहे. आणि ह्या चक्रातून माणूस जोपर्यंत बाहेर पडत नाही तोपर्यंत मला वाटत नाही गुरुजी त्याचा स्ट्रेस निघून जाईल किंवा त्याचं दुःख बाजूला हटेल.
सदर कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी दादासाहेब रोंगे, तानाजी पवार, एकनाथ पवार, अरुण सरवदे, राहुल पटवर्धन, जयश्री भोसले, राजकुमार वाघमारे, अविनाश मोरे, विक्रम चव्हाण, बापू बागल, सौ हनुमंत बागल मॅडम, आप्पासाहेब बंडगर, राजश्री भंडारी, दयानंद जाधव, सचिन निकम आणि विशेष करून मोहोळचे सौ संगीता नानी फाटे व नंदकुमार नाना फाटे, सिकंदर मुजावर यांचा व SSY परिवार मोहोळ यांचाही सिंहाचा वाटा होता. पुढील SSY batch 15 August रोजी सायंकाळी 5 वाजता सुरू होत आहे. नाव नोंदणीकरिता या दिलेल्या नंबरवरती संपर्क करावेत.
माझं solapur news या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.